एक धक्कादायक बातमी येते अकोल्यामधून. शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या कुटुंबियांच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातामध्ये 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यामध्ये 3 बालकांचाही समावेश आहे. अकोला जिल्ह्यातल्या पातूर शहराजवळ हा अपघात झालाय. अपघातामध्ये अनेक जण जखमीही झाले. दोनही गाड्यांचा चक्काचूर झाला असून आमदार किरण सरनाईक यांचे पुतण्या पुतणी नात यांचा या मृतांमध्ये समावेश आहे. स्मिरा अजिंक्य आमले वयवर्ष 1, रघुवीर अरुण सरनाईक वयवर्ष 28, शिवानी अजिंक्य आमले वयवर्ष 30, पियुष भगवान देशमुख 10, सपना भगवान देशमुख 35, सिद्धार्थ यशवंत इंगळे 31 तर श्रेयस इंगळे वयवर्ष 3 यांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या कुटुंबियांच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले.